तळोदा तालुका स्तरीय शालेय कबड्डी स्पर्धा संपन्न. या सहा संघाची जिल्हास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धेसाठी निवड. तळोदा तालुका स्तरीय शालेय कबड्डी स्पर्धा विद्या गौरव शाळेच्या मैदानावर दिनांक ऑगस्ट 29 रोजी घेण्यात आल्या. या स्पर्धेचे उद्घाटन विद्या गौरव शाळेचे प्राचार्य ललित पाठक यांच्या हस्ते नाणेफेक करून करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका क्रीडा संयोजक सुनील सूर्यवंशी यांनी केले. यावेळी तालुक्यातील क्रीडा शिक्षक उपस्थित होते. स्पर्धेचे सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक पुलायन जाधव यांनी केले. तळोदा तालुका स्तरीय कबड्डी क्रीडा स्पर्धा अंतिम निकाल: 14 वर्ष वयोगट मुलांचा संघ अनुदानित आश्रमशाळा तलावडी, 14 वर्ष वयोगट मुलींचा संघ कस्तुरबा गांधी तऱ्हावद, 17 वर्ष वयोगट मुलांचा संघ SA mission Taloda, 17 वर्ष वयोगट मुलींचा संघ कस्तुरबा गांधी तऱ्हावद, 19 वर्ष वयोगट मुलांचा संघ विद्या गौरव कनिष्ठ महाविद्यालय मलाड, 19 वर्ष वयोगट मुलींचा संघ नेमशुशील कनिष्ठ महाविद्यालय तळोदा असे संघ विजयी झाले असून हे संघ जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभागी होतील. स्पर्धेचे गुणलेखक भुवनेश भामरे यांनी तर पंच म्हणून माध्यमिक विद्यालयाचे क्रीडा शिक्षक राजेंद्र पाडवी, क्रीडा शिक्षक पुलायन जाधव, सुनील मगरे, मयूर सागर, दशरथ पाडवी, दिलीप बागले, गोपाळ बर्डे, SR Karma यांनी केले.